महाराष्ट्र शासन, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, जयकर ज्ञानस्रोत केंद्र, वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम दिनांक 1 ते 16 जानेवारी 2025 रोजी महाविद्यालयात पार पडला. त्यानिमित्ताने मी डॉक्टर पंकज नाईकवाडी, सहाय्यक प्राध्यापक, रसायनशास्त्र विभाग, मी आपल्यासमोर गोष्ट पैशापाण्याची, लेखक प्रफुल्ल वानखेडे आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन सकाळ प्रकाशन यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्या पुस्तकाचे टोटल एकूण 190 पेजेस आहेत. तर मला सांगायला आवडेल, सकाळच्या अवतरण पुरवणीमधली प्रफुल्ल वानखेडे यांची गोष्ट पैशापाण्याची ही लेखमालिका खूप गाजली. त्या लेखांचे पुस्तक करण्याचा सकाळ प्रकाशनाने जो निर्णय घेतला त्याने मला खूप आनंद झाला. जग प्रचंड वेगाने बदलत आहे. त्या बदलाचा अनुभव घेत आपण सध्या जगत आहोत. त्यामुळे मी हे पुस्तक अतिशय योग्य वेळी आपल्या हाती घेत आहे, जेणेकरून तंत्रज्ञानाने आपले सर्व जीवन व्यापून टाकले आहे. प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि त्याने आपण सगळे जोडले गेलो आहोत. कुठल्याही वेळी आपण एकमेकांसाठी उपलब्ध राहू शकतो, हे याआधी कधी शक्य नव्हते. परंतु इंटरनेट आणि सोशल मीडिया यांच्यामुळे सर्व जग जवळ आले आहे. आपण एकमेकांशी जोडले गेलो आहोत आणि त्यासाठी किंमतही अतिशय माफक दरात सर्वांना परवडणारी आहे. जग बदलतंय तथा भारतही बदलतोय. जगातल्या 5 मोठ्या अर्थव्यवस्थेत सध्या आपल्या समावेश होतोय आणि पुढच्या 5 वर्षामध्ये जगातल्या 3 मोठ्या अर्थव्यवस्थेत आपला समावेश होईल. करोनाने सगळं वर्क कल्चरबद्दल पूर्ण बदल केलेला आहे. आपल्यातल्या अनेकांना वर्क फ्रॉम होम करून घ्यायला भाग पाडलं आहे. गेल्या 2 वर्षात वर्क फ्रॉम होमचे आता वर्क फ्रॉम एनिव्हेअर असे झाले आहे. कुठूनही आणि कोणासाठीही काम करण्याच्या लवचिकपणाचा एक परिणाम म्हणजे आपण गीग इकॉनॉमीकडे जात आहोत. आयुष्यभरासाठी कायम नोकरी किंवा रोजगार ही संकल्पना आता इतिहास जमा झाली आहे. आता आयुष्यभरात एकाच वेळी अनेक कामे करावी लागतील. नोकरी एके नोकरी असे करून चालणार नाही. तसेही पूर्णपणे नवीन नाही, अनेक क्रिएटिव्ह प्रोजेक्टमध्ये हे होत असते. एखाद्या चित्रपटाची निर्मिती करताना अनेक क्रिएटिव्ह लोक एकत्र येतात. तो प्रोजेक्ट पूर्ण झाला की ती टीम विखुरली जाते.
तुम्ही स्वतःची क्षमता दाखवून दिली आणि प्रभाव निर्माण केला तर तुमची मागणी वाढू शकते. नव्या गीगसाठी तुम्हाला निवडण्यात येऊ शकते. गीग वर्क कल्चर हे जग खूप वेगळे आहे. त्यासाठी नवा दृष्टिकोन आणि नवे कौशल्य यांची गरज आहे का? दृष्टिकोन देण्याचे काम हे पुस्तक करेल. त्यामुळेच गोष्ट पैशापाण्याची ह्या पुस्तकाचे महत्त्व आणि गरज खूप जास्त आहे. या नव्या जगाची ओळख करून घ्यायची असेल तर हे पुस्तक सर्वोत्तम मार्गदर्शकाचे काम करेल यात शंका नाही. या पुस्तकातील मी काही ठराविक मुद्दे आपल्यासमोर सादर करीत आहे. त्याचप्रमाणे या पुस्तकात महत्त्वाची जी भूमिका आहे, लेखकाने त्या गोष्टीवरती तो पॉईंट आहे, त्यामध्ये सतत शिकत राहा, सतत शिकत राहा. त्याप्रमाणे डार्विन असे म्हणतो की वेगाने बदलणाऱ्या जगात जे सक्षम आहेत तेच जगतील असे नाही, तर जे परिस्थितीशी जुळवून घेतील ते जिवंत आणि टिकून राहतील. या गतिशील जगात वाट शोधताना आपल्याला प्रगती करायची असेल तर नवी कौशल्य शिकवण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. दुसरी गोष्ट आहे ती नेटवर्किंग शिका. आपण सगळेच एकमेकांशी अनेक अर्थाने जोडले गेलेल्या दुनियेत जगत आहोत. त्यामुळे आपले नेटवर्क किती मजबूत आहे त्यावर आपले यश अवलंबून असते. आपण निवडलेल्या भोवताल आणि भविष्यातील उद्दिष्टे यांचे अतूट नाते आहे. तो भोवताल कसा आहे त्यावरच यश अवलंबून असते. आपण नातेवाईक निवडू शकत नाही, पण निश्चितच आपण आपले मित्र, सोबती, सवंगडी कुठले असावेत हे निवडू शकतो. आर्थिक व्यवस्थापनाची जाणीव. यामध्ये सध्या बहुतांश तरुण मंडळी आपल्या पालकांपेक्षा जास्त पैसे कमवतात. गीक वर्क कल्चरमुळे महिन्याचे ठराविक उत्पन्न ही संकल्पना बाद होत आहे. प्रोजेक्ट पूर्ण करा आणि पैसे घ्या, आता असा जमाना आला आहे. अशा काळात पैशाचे व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आणि कठीण काम आहे. त्यामुळे वेळेचे आणि पैशांचे व्यवस्थापन करण्याचे कौशल्य शिकून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर विक्रीचे कौशल्य. सेल्स म्हणजे विक्री करणे हे आपले नाही तर दुसऱ्याचे काम आहे असे इंजिनियर आणि तज्ज्ञ लोकांना वाटते, असे मला आढळून आले आहे. या उलट परिस्थिती अशी आहे की विक्री करण्याचे कौशल्य हे प्रत्येकाला आले पाहिजे. सध्याच्या गीक कल्चरमधला हा गंभीर मुद्दा आहे. त्यानंतर संयम आणि सातत्य. आयुष्य हे थोड्या अंतरासाठी धावण्यासारखे नाही तर मॅरेथॉनसारखे आहे. उत्तम व्यवसाय करायचा असेल, करिअर घडवायचे असेल तर दीर्घकाळ प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती संयम आणि सातत्य. प्रत्येक गोष्ट ही शक्य तितकी सोपी करावी हा अल्बर्ट आईन्स्टाईनचा सिद्धांत आहे. प्रफुल्ल वानखेडे यांनी मांडला आहे. पण ही सोपी गोष्ट आचरणात आणायला जेवढी सोपी नसते ते ह्या पुस्तकातून दाखवून दिलेले आहे. अतिशय उगवत्या शैलीत लिहिलेले हे पुस्तक वाचायला सोपे आणि चित्तवेधक आहे. प्रफुल्ल देशपांडे यांनी अनुभवांच्या गोष्टींच्या आणि सल्ल्यांच्या माध्यमातून अनेक संकल्पना मांडल्यामुळे
वानखेडे.
प्रफुल्ल वानखेडे यांनी यांच्या अनुभवांच्या गोष्टी त्यांच्या सल्ल्यांच्या माध्यमातून अनेक संकल्पना मांडल्यामुळे त्या वाचनीय झाल्या आहेत. त्यातून वाचकांना अनेक गोष्टी शिकायला मिळतील. गोष्ट सांगण्याच्या त्यांच्या रोजच्या शैलीमुळे त्यातला आशय हा वाचकांच्या कायम आठवणीत राहील याची खात्री आहे. प्रफुल्ल वानखेडे यांचा सगळा प्रवास हा विलक्षण आहे. साताऱ्यात वाढलेला एक बुद्धिमान युवक मोठे स्वप्न पाहतो, स्वप्न पूर्ण करण्याचा ध्यास घेतो. नियोजन, सातत्य आणि कठीण परिश्रमाची जोड देऊन ते स्वप्न पूर्ण करतो, अपूर्व यश मिळवतो आणि करिअर एका नव्या उंचीवर नेतो. त्यांचा हा प्रवास प्रत्येकाला प्रेरणा देणारा आहे. आपण जे शिकलो ते नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा निर्धार, निश्चय आणि धडपड अतिशय कौतुकास्पद आहे. या पुस्तकात त्यांनी सांगितलेली जीवनमूल्ये आणि विचार सर्वांसाठी उपयुक्त ठरणारे आहेत. या पुस्तकातला रिव्ह्यू करण्याची संधी मला मिळाली, हा माझा मी सन्मान समजतो. हे पुस्तक आपल्या संग्रही ठेवावी असे मी सर्वांना सांगू इच्छितो. जेव्हा जेव्हा आपल्याला मार्गदर्शनाची गरज भासेल किंवा कठीण प्रसंगाला तोंड द्यावे लागेल तेव्हा हे पुस्तक घ्या आणि त्यातील गोष्टी वाचा. त्यातून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल व नवीन ऊर्जा मिळेल. गोष्ट पैशापाण्याची या पुस्तकाचे रेकॉर्डिंग आमच्या महाविद्यालयात अगस्ती कला वाणिज्य दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले ग्रंथालयात जे काही आमचं स्टुडिओ आहे त्या ठिकाणून तिथून हे रेकॉर्डिंग केले जात आहे. ओके, धन्यवाद.